आता आपण नेहमी दहशतीचा सामना करावा लागणाऱ्या किंवा नेहमी सातत्याने कुठे ना कुठे दहशत करत असलेल्या बिबट्याची अनोखी बातमी पाहणार आहोत. बिबट्याने पोल्ट्री फार्मवर घुसून 100 कोंबड्यांना फस्त केले. मेंढपाळांच्या शेळ्या मेंढ्यांवर हल्ला करून त्यांना ठार मारले. लहान मुलांवर बिबट्याने हल्ला करून त्यांनाही ठार केले. अशा प्रकारे सध्या ग्रामीण भागात सर्वत्र अनेक ठिकाणी बिबट्याची दहशत आपल्याला पाहायला व ऐकायला मिळते. याचबरोबर अनेक पाळीव प्राण्यांवर बिबट्याने हल्ले केल्याच्या बातम्या आपण सातत्याने पाहत असतो, ऐकत असतो. असे असताना बिबट्या प्रत्यक्ष समोर आल्यानंतर किंवा त्याला जवळ पाहिल्यानंतर अनेकांची त्रेधा तिरपीट उडालेली आपण पाहिलेली आहे. परंतु प्रत्यक्षात बिबट्यावर हात ठेवून त्याच्याबरोबर चालणे किंवा त्याच्याशी गप्पा मारणे, त्याच्याबरोबर फोटो काढणे हा प्रकार फारसा ऐकिवात नाही. मात्र सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. एक बिबट्या शेतातून जात असताना त्याच्यासोबत त्याच्याबरोबर चालून, त्याच्या अंगावर हात फिरवून, तसेच काहीजण त्याचा सेल्फी काढून फिरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. काही महिन्यांपूर्वी अशा प्रकारे एक आजारी बिबट्याला सार्वजनिक ठिकाणी अनेक लोकांसमवेत आपण पाहिले आहे. त्यावेळी बिबट्याशी लगट करून त्याच्याबरोबर फोटो काढणे किंवा त्याच्याशी खेळणे अनेकांना महागात पडले होते, कारण वन विभागाने अशा कार्यकर्त्यांवर गुन्हा देखील दाखल केला होता. याच अनुषंगाने अशा पद्धतीने फोटो काढणे तसेच त्याच्याशी लगट करणे या कार्यकर्त्यांना देखील महागात पडू शकते. सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ पाठवला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.